Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त 999 रुपयेमध्ये आधार पे उधार. LED टीव्हीवर 3999चा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर 3999चा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर 1999ची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, TV, fridge आणून द्या, नवीन घेऊन जा. Exchange offer. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, LED TV, fridge, washing machine खरेदीवर 20% सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
मिरज विधानसभा मतदारसंघात वनखंडे गटाने महायुतीतल्या सत्ताधारी पक्षासोबत जावे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी किंवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचा पर्याय निवडावा, असा सूर मोहन वनखंडे यांच्या कार्यकर्ता मेळाव्यात व्यक्त करण्यात आला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तसेच पुढील राजकीय भूमिकेविषयी चर्चा करण्यासाठी मंगळवार दिनांक 1 जुलै रोजी मिरजेतील माऊली हॉल येथे मोहन वनखंडे यांच्या गटाचा कार्यकर्ता मेळावा झाला. यावेळी मोठ्या संख्येने शहरी व ग्रामीण भागातील कार्यकर्ते उपस्थित होते. मोहन वनखंडे जो राजकीय निर्णय घेतील त्यामध्ये त्यांच्या पाठीशी सर्वांनी एकमताने राहण्याचा निर्धार व्यक्त केला. मालगाव येथील ज्येष्ठ नेते सदानंद कबाडगे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष देवजी साळुंके, बेडगचे संभाजी पाटील, मिरज येथील युवा नेते दिगंबर जाधव, म्हैसाळ येथील शंकर शिंदे, गंगाधर तोडकर, अशोक शिंदे, शिपूर रणजित देसाई, संजय देसाई, मोहन शिंदे, महावीर खोत, मिरजेतील संदीप सलगर, अभिजित शिंदे यांसह विविध गावांमधून आजी माजी सरपंच, उपसरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य यांसह महानगरपालिका क्षेत्रातील नगरसेवक, कार्यकर्ते, हितचिंतक व मोहन वनखंडे युवा मंचाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये चिंतन बैठक झाली. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांनी मनोगत व्यक्त केले. मोहन वनखंडे म्हणाले की माझ्या एका हाकेवर या मेळाव्यात प्रचंड मोठ्या संख्येने सहभागी झालात. राजकीय भूमिका व आगामी निवडणुकीसंदर्भात माझ्या जीवाभावाच्या सहकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यांच्याशी सल्लामसलत करून त्यांची मते जाणून घेऊन आगामी काळात आपली राजकीय भूमिका स्पष्ट करणार आहे. समर्थकांनी आणि कार्यकर्त्यांनी यावेळी एकजुटीने, एक दिलाने माझ्यासोबत असल्याबद्दल विश्वास व्यक्त केला. माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्व सहकाऱ्यांचे आणि हितचिंतकांचे मी आभार मानतो. आगामी काळात आपल्या सर्वांच्या माध्यमातून जनतेची कामे पूर्ण करण्यासाठी, जनसेवेसाठी मी तत्पर आहे, असे वनखंडे म्हणाले.